वाजता मला ते घरी सोडायचे, कारण माझ्या मागच्या भावंडांना सांभाळायला. जर आज गुरुजींनी माझी चौथीपर्यंत ही अडचण जाणून मला शिकायला जर प्रोत्साहन दिलं नसतं तर मी आज इथे शिकून पुढे काहीतरी करेल हे जर जाणलं आणि मला इथेपर्यंत वाव दिला. आणि त्यामुळे मला असं जाणवलं की मी सुद्धा जर ह्या क्षेत्रात गेले तर मी अशा गरीब मुलांना पुढे नेऊ वेळ लागला नाही. कारण आणि माणसं जमवणं हाच माझा एक स्वभाव आहे आणि तशीच माझी सासरची माणसं पण. राहिला प्रश्न मुलांचा, तर मुलांच्या हितासाठीच आम्ही करत गेलो, त्यांचे गुण ओळखत गेलो.
नमस्कार. Aapli Sindhunagari News channel प्रस्तुत नारी रुपेण संस्थिता या आपल्या मुलाखत मालिकेच्या सातव्या भागामध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही भरभरून प्रतिसाद देणारी ही आपली दुसऱ्या पर्वातली मालिका आणि ज्याला आपल्याला सहयोग लाभला आहे माय माऊली महिला सबलीकरण संस्था मालवण यांचा. आज आपल्यासोबत बोलायला शिक्षण क्षेत्रातील एक पुरस्कारप्राप्त व्यक्ती म्हणजे सौ देवयानी आजगावकर, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका आणि समाजात विविध प्रकारे कार्यरत असणाऱ्या व्यक्ती म्हणून त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. न्हावेली इथल्या त्या असून आणि पेंढऱ्याची वाडी इथल्या त्या उच्चश्रेणी मुख्याध्यापिका आहेत. आज आपल्याशी बोलताना आपल्याशी बोलायला त्या आहेत. देवयानी मॅडम, तुमचं Aapli Sindhunagari Newsवर मनापासून स्वागत आहे.
नमस्कार सर.
देवयानी मॅडम, नुकताच तुम्हाला पुरस्कार जो प्राप्त झाला त्याविषयी आपण बोलूच. तत्पूर्वी तुम्ही ज्या दया यांनी साटेलकर म्हणजे माहेरच्या देवयानी आजगावकर, आता गेले 30 वर्ष तुम्हाला जिल्हा ओळखतो, आजगाव किंवा तो तुमची पंचक्रोशी असेल तिथे ओळखलं जाते, न्हावेलीतले सगळे ओळखतात, पेंढऱ्याच्या वाडीतले ओळखतात, तुमचे विद्यार्थी विद्यार्थिनी ओळखतात. पण त्यामागच्या ज्या दया यांनी साटेलकर या ज्या आहेत, या ज्या होत्या, म्हणजे त्या आहेतच अजूनही, त्यांच्यावर जबाबदारी जास्ती आली देवयानी आजगावकर ही आणखीन वाढीव. मग तो काळ आणि तुमचं शिक्षण हे कुठे झालं आणि कसं झालं हे तुम्ही सांगावं.
माझं नाव दयायानी हे माझ्या गुरुजींनी ठेवलं, कारण दया हे नाव माझं पाळण्यातलं, ते पुरुषी वाटतं, मुलग्याचं वाटतं, म्हणून माझ्या गुरुजींनी दयायानी वसंत साटेलकर असं नाव केलं. आणि माझ्या नावात दया असल्यामुळे की काय कोण जाणे, माझा स्वभावही तसाच आहे. मी आजगाव धाकोरे या गावात लहानाची मोठी झाले. चौथीपर्यंत शिक्षण माझं धाकोऱ्याला झालं आणि पाचवी ते दहावी आणि पुढची 2 वर्ष D.Ed आजगावला झालं, चालत.
मग तो जो काळ होता म्हणजे साधारण तुमची दहावी म्हणजे तत्पूर्वी झाली असेल 85 84 वगैरे अशा काळात, 80च्या दशकात.
85.
मग जे प्राथमिक शिक्षण होतं त्यावेळी तो जो काय प्रवास होता तो कसा होता तो तुम्ही थोडा थोडक्यात सांगावं.
आम्ही 5 भावंडं, मुलीमध्ये मोठी मी, 2 नंबरचं अपत्य मी आईबाबांचं, आणि माझ्या मागे 3 भावंडं, त्यामुळे त्यांना सांभाळावं लागायचं. त्यावेळी शाळा दुबार होती. पण आणि माझी आई नेहमी बाजारला जायची. बाजारात गेल्याशिवाय आमचा चरितार्थ चालत नसायचा. त्यामुळे गुरुजींनी मला एवढं साथ दिलेली होती की 9 वाजता मला ते घरी सोडायचे, कारण माझ्या मागच्या भावंडांना सांभाळायला. जर आज गुरुजींनी माझी चौथीपर्यंत ही अडचण जाणून मला शिकायला जर प्रोत्साहन दिलं नसतं तर मी आज इथे नसते.
म्हणजे सकाळी 7:30ची शाळा भरायची, तुम्हाला 9 वाजता म्हणजे तशी समजून सूट दिलेली होती.
समजून सूट दिलेली म्हणजे आई माझी शाळेच्याच जवळपासनं जायची, बघितलं की गुरुजी म्हणायचे, दया, आई बाजारला चालली आहे, तू जा घरी.
हा एक वेगळाच आपल्याला एक पैलू की तत्कालीन शिक्षक किंवा तत्कालीन शिक्षण पद्धती ही कोण होतकरू आहे, कोण सिन्सिअरली अभ्यास करतोय, त्याला कुठे सूट द्यायची आहे या बाबतीतला एक ती जाणीव होती. आजही काही ठिकाणी तसं घडत असेल. मला त्यानंतरचा जो तुमचा पुढचा प्रवास होता की पदवी शिक्षण किंवा तुमच्या शिक्षकी पेशासाठी आवश्यक जेव्हा शिक्षण घेताना ते तुम्ही कुठे घेतलं आणि त्यावेळी कसा कसा अनुभव होते?
मी आजगावला जवळच माझ्या D.Ed college आहे, तिथे प्रवेश मिळाला मला, नशिबाने मिळाला. आणि चालत जाऊन मी प्रवास केलेला आहे तो. सकाळी 7 ते 11पर्यंत आमचं कॉलेज असायचं. फक्त 3 साड्यांवर 2 वर्ष मी हे D.Ed college केलेलं आहे. आणि त्यातून एकच इच्छा होती की माझ्या आईवडिलांचे श्रम कमी करून मला कुठेतरी नोकरीला लागून मी त्यांना हातभार लावला पाहिजे. ही मोठी मुलगी म्हणून माझी जबाबदारी होती.
म्हणजे आता म्हणजे हा काळ झाला, त्यावेळीनंतर शिक्षकी पेशाच का? म्हणजे त्यावेळीसुद्धा काही क्षेत्र तुम्हाला खुणावत असतील किंवा त्यावेळी कोणीतरी सांगितलं असेल हे नाही हे करूया किंवा नॉर्मली चला लग्नाच्याच पाठी लागूया, असं सगळं असताना शिक्षकी पेशाच का निवडला गेला?
माझ्या गुरुजींचं एक मोठा त्याच्यावर प्रभाव आहे.
गुरुजी कोण, नाव सांगा प्लीज.
विसू आपटे म्हणायचे, ते पण आजगावचे, चालत यायचे शाळेपर्यंत. पण त्यांनी माझी परिस्थिती म्हणजे गरीब होतकरू मुलगी ही शिकून पुढे काहीतरी करेल हे जाणलं आणि मला इथेपर्यंत वाव दिला. आणि त्यामुळे मला असं जाणवलं की मी सुद्धा जर ह्या क्षेत्रात गेले तर मी अशा गरीब मुलांना पुढे नेऊ शकेन, यासाठी मी हे क्षेत्र निवडलं.
खूप छान. म्हणजे जे आपल्याला मिळालं ते त्याच पद्धतीने आणखीन कोणाला तरी देता यावं हा हेतू होता.
आणि जेव्हा तुम्ही आता साटेलकर ही इनिंग संपून आजगावकर या आता थोडंसं भौगोलिकदृष्ट्या जवळचीच गावं होती आपण, मग त्यानंतर आजगावकरांकडे आल्यानंतरचा अनुभव कसा होता? कारण घर बदललं, कुटुंब बदललं, थोडीशी माणसं इकडची जी कशी होती ती जाणून घ्यायला तुम्हाला किती कालावधी गेला आणि या सर्वात तुमच्या पतीचं म्हणजे तुमचे त्यांचं तुम्हाला कसं सहकार्य आणि काय लाभलं हे तुम्ही सांगावं.
भौगोलिकदृष्ट्या जरी आमची गावं जवळजवळची असली तरी मी यांना कधी बघितलं नव्हतं किंवा ह्यांनी मला कधी बघितलेलं नव्हतं. आणि हे दाखवून लग्न करणं ह्याच्या विरोधात होते मी, मला ते आवडत नसायचं. तर माझे मिस्टर शाळेवर आलेले, म्हणजे माहिती काढली आणि अशी अशी मुलगी बाबा आहे, लग्नाची आहे, बघूया. मग पण त्यावेळी मला कळलं नव्हतं. ते येताना आले ना, ते भाचा आणि आपण आले, त्यामुळे आम्ही फ्रेंड सर्कलमध्ये जसं बोलतो ना तसेच बोलून आम्ही हे झालो आणि पसंती झाली, लग्न झालं आमचं. लोकांना वाटतं आम्ही अरेंज मॅरेज असून लव्ह मॅरेज असं वाटायला लागलं. घरी आल्यानंतर आमच्या सासूबाई वयस्कर जरी असल्या तरी त्या खूप प्रेमळ मिळाल्या. माझ्या आईची कमी मला जाणवली नाही, त्यामुळे मला ॲडजस्ट व्हायला काय वेळ लागला नाही. आणि माणसं जमवणं हाच माझा एक स्वभाव आहे आणि तशीच माझी सासरची माणसं पण आहेत, त्यांनी पण अशीच माणसं धरून ठेवली. जिथे जाऊ तिथे घर बांधलीत म्हटलं तरी चालेल. अजूनही ती माणसं आम्हाला मानतात. आज 35 वर्ष मला नोकरीला झाली तरी माझी जिथली देवगड मुटाट पाळेकरवाडीची माणसं माझ्याकडे अजूनही येतात, आम्ही त्यांच्याकडे जातो, ह्या एकाच स्वभावामुळे. आणि सासूबाईंनी पण आम्हाला खूप चांगली हे दिली, तू नवऱ्याची वाट बघत बसायचं नाही, तो कुठे मित्रमंडळीवर फिरणार, व्यसन म्हणून नव्हे हां, पण व्यासंग म्हणून फिरणार, तुला जेवायला उशीर होणार, तू त्यांची वाट बघत बसायची नाही, आपण सगळे एकत्र जेवूया.
व्यासंग.
आणि तेव्हापासून आम्हाला सवय लागली की नाही बाबा सगळी एकत्र बसून जेवायला मिळालं तर बरंच झालं, पण बेटाईम जेवायचं नाही, वेळात आपण जेवायचं.
नारी ही स्वतःच्या आरोग्याकडे तिनं लक्ष दिलं, स्वतःच्या आहाराकडे जर लक्ष दिलं तर ती पूर्ण आणखीन इतरांनाही सगळं सकस करू शकते, सकस देऊ शकते. हा एक संदेश तुमच्या सासूबाईंनी तुम्हाला दिला आणि तो तुम्ही अंमलात आणलात. कारण खूपदा असं होतं की एकतर नवरा इथे तुम्ही छान की एक जी सूट होती की मित्रा परिवाराबरोबर व्यासंग जपायला, म्हणजे आज हे लक्षात येतं की बाबा तू कोणाबरोबर आहेस मित्र, म्हणजे नवरेसुद्धा काहीतरी त्यांच्या काहीतरी बोलणं चालण्यामध्ये किंवा बोलत बोलत राहिले असं होऊ शकतं. सगळेच काय वाईटच धरून चालू नये की त्यांच्या त्यांच्यात असतील आणि जर आपली जेवणाची वेळ झाली तर आपण जेवण घ्यावं. म्हणजे हा एक संदेश आहे.
फार छान संदेश आहे, उपयुक्त आजच्या पिढीला, हा आजच्या काळाला असं होत, कारण त्याच्यातून पण खटके उडण्याची शक्यता असते की कोण मित्र मग अजून मित्रांबरोबर असतात वगैरे, मग यामुळे खटके उडू नयेत म्हणून आणखीन तुम्ही असं काय गोष्टी तुम्हाला वाटतात की अशा बाबा ह्या गोष्टींनी खटके उडून जर त्याच्यासाठी आपण कसं स्वतःच उपाय करावेत?
खरं तर आम्ही त्यांना समाजकारणाचा हे आहे, त्यांच्याकडे पिंड आहे, असं जास्तीत जास्त समाजाची सेवा करणं हे मला माहीत होतं. आणि जे मला म्हणजे आम्ही असं कधी एकमेकावर संशय घेतला नाही, संशय स्पष्ट सांगितलं आणि कधीच अगदी काय म्हणतात ते नकळतपणे जर खटका जर उडालाच ना तर त्यावेळी एकाने गप्प राहायचं.
खटके उडाले.
म्हणजे मी चिडले तर ते गप्प राहायचे, ते चिडले तर मी गप्प राहायचे. आणि थोड्या वेळाने आम्ही नंतर त्याच्यावर सविस्तर बोलायचो, हो हे तुमचं मगाचं चुकलं हां. मग ते जर चूक नसेल तर ते सांगायचे नाही नाही हे असं आहे, असं नव्हतं ते. त्याच्यामुळे आमच्यात कधी असं हे झालेलं नाही.
कारण दोन माणसं, मग नवरा बायकोच असं नाही, एकत्र आल्यानंतर कुठेतरी मतभेद हे होणारच आहेत, पण ते मतभेद मनभेदामध्ये वाढू नयेत आणि ते आणखीन ताणले जाऊ नयेत यासाठी एकाने गप्प राहावं हे तुमचं म्हणणं आहे. आता मी थोड्याशा तुमच्या आता मुख्याध्यापिका म्हणून, कारण ही जबाबदारी एक फार व्यापक येते, म्हणजे शिक्षिका म्हणून एक वेगळी जबाबदारी आणि आत्ता मुख्याध्यापक म्हणजे एक प्रशासक पद होतं, एक प्रकारे प्रशासकीयच पद शाळेचं जे असतं, कारण माणसं पण हाताळायची असतात, मुलं पण हाताळायची असतात, पालकवर्ग असतो, त्याचबरोबर तुम्हाला वरून आदेशांची वेगवेगळ्या सरकारच्या अंमलबजावणी असते, काही काही वेगवेगळे परिपत्रकं येत असतात, त्याच्यावर लक्ष ठेवणं, म्हणजे शिक्षणाच्या पलीकडे म्हणजे नुसतं शिकवणं हा एक वेगळी थोडंफार आरामदायक होतं असं वाटावं इतकं काम वाढलं जातं. ही मुख्याध्यापक पदाची जबाबदारी तुम्ही कशी हाताळता?
मुख्याध्यापक हाताळताना मेन म्हणजे आधी तिथे कार्यरत असलेले माझे असिस्टंट, त्यांना याच्यात खिळवून ठेवणं, एक वचकही हवा आणि प्रेमही हवं, अशा ह्याच्याने त्यांना हाताळणं आणि ते हाताळल्या गेल्यामुळे माझी जी पुढची कामं होती ऑफिशियल वगैरे ती मला कुठे अडली नाही. राहिला प्रश्न मुलांचा, तर मुलांच्या हितासाठीच आम्ही करत गेलो, त्यांचे गुण ओळखत गेलो, ते कुठल्या ह्याच्यात बाबा कलेत हे आहे, पुढे आहे, तर त्या कलेत त्याला पुढे आणण्यासाठी जास्तीत जास्त वाव देण्यासाठी आम्ही डिस्कस करायचो, शिक्षक आणि आम्ही. आणि त्या संदर्भात पालकांना पण त्याच्या सांगायचं, हा मुलगा अशा अशा दया, जरी तो थोडा अभ्यासात कमी असला ना तर त्याची चित्रकला सुंदर आहे, त्याला आपण ह्याच्यात हे घेऊया. किंवा एखाद्याचं वक्तृत्व चांगलं आहे तर आम्हीच त्याला शाळेत वक्तृत्वामध्ये ज्या ज्या स्पर्धा असतील त्याच्यात पुढे आणायचो. त्याच्यामुळे एक हुरूप वाढत गेला, मुलाचा वाढला, पालकांचा वाढला आणि आम्हाला पण एक हे मिळालं की बाबा अशा पद्धतीने गेल्यामुळे माझ्या शाळेचं व्यवस्थापनही कुठे बिघडत नाही आहे आणि मुलांचं पण हित होते आणि ऑफिशियल कामं आम्ही सगळ्यांनी वाटून घेतली, त्यामुळे ते सगळं सोपं होत गेलं.
खूप छान. मला एक छोटासा थोडं विषयांतर होईल, पण एक सांगू इच्छितो की तुम्ही एका मुद्दा सांगितलात फार महत्त्वाचा आहे की एक काळ असा होता की कदाचित माझ्या पिढीच्या वेळी मी म्हणू शकेन तसं की हुशार मुलं जर असतील तर त्यांच्याकडे सगळं वक्तृत्व, मग ती सगळे त्याच्यामध्येच, मग त्यांच्यामध्ये ते वक्तृत्वाचा गुण नसला तरी त्यांच्यात तो त्यांच्यावर प्रेशर आणून त्यांना किंवा निबंधात, तर काही मुलांची हस्ताक्षरं सुंदर असायची पण गुण कमी असायचे, किंवा काही मुलांचा आवाज सुंदर होता गाण्यात पण त्यांचा अभ्यासाशी काही फारसं सख्य नव्हतं. मग अशा मुलांना आज तुमच्यासारखे शिक्षक नक्कीच प्रेरणादायक आहेत. तुमच्यासारख्या मुख्याध्यापिका किंवा सर्वांनी हा एक मुद्दा शिक्षक जर आता ऐकत असतील तर त्यांच्यासाठी हा नक्कीच प्रेरणादायी आहे. आता आपण समारोपाकडे येतोय आपल्या.
त्याच्यात एक सांगते, एक मुलगी म्हणजे आमच्याकडे धावण्याची स्पर्धा वगैरे असतात, एक मुलगी रंगाने काळी होती म्हणून, आणि पण ती धावपटू होती, तिला मुलं टोचत होती, तिला पुढे जायला देत नव्हती. हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं, हे त्या मुलीने नाही सांगितलं घाबरून, पण माझ्या निदर्शनास असं आलं की बाबा ही धावणारी आहे, आम्ही कधी भेद केला नाही, पण कुठेतरी हिला टॉर्चर करतात इतर मुलं, तर तो त्यांनी थांबवावा यासाठी मला त्यांचंसुद्धा असं प्रबोधन करावं लागलं आणि त्यातून ती मुलगी पुढे चांगली उत्कृष्ट धावण्याच्या ह्याच्यात पुढे आली.
हे जाणून घेतलं आणि त्याच्यावर तुम्ही उपाय केला. आता आपण समारोपाला जेव्हा येतोय तेव्हा तुमच्या पुरस्काराबद्दल अतिशय मनापासून अभिनंदन आहेच. त्यानंतर म्हणजे वेंगुर्ले नगर वाचनालयाच्यातर्फे तो तुम्हाला एक पुरस्कार मिळाला आणि यावेळी आव्हानात्मक म्हणून आता जी आव्हानं आहेत शैक्षणिक आणि सामाजिक, त्याबद्दल तुम्ही एक मुख्याध्यापिका म्हणून आणि एक सजग शिक्षिका म्हणजे मुख्याध्यापिकेच्या याच्यातून सजग शिक्षिका म्हणून तुमचा सर्वांना काय संदेश असेल? मी मुलींनाच असं म्हणत नाही.
खरं तर पुरस्कार जो नगर वाचनालयाने दिला आहे जानकीनाथ माऊली जानकीनाथ गडेकर यांच्या स्मरणार्थ, तोच पुरस्कार मी कुठे प्रस्ताव केला नव्हता, तर त्या लोकांनी माझी माहिती मिळवून स्वतः येऊन शाळेवर पाहून पुरस्कार दिला, त्याबद्दल मला खूप आनंद आहे. कारण पुरस्कार मिळवण्याच्या ह्याच्यात मी नाही, मला आवडत नाही मागून पुरस्कार मिळवणे किंवा काय, मुलांची जी प्रगती आहे तो माझा पुरस्कार मोठा, मुलं माझी कुठेतरी पुढच्या ह्याला गेली तर तो माझा मोठा पुरस्कार असं मला वाटतं. तर या पुरस्कारासाठी त्यांनी आमच्या शाळेत कथामाला चालू आहे, साने गुरुजी कथामाला, मुलं चांगली कथा सांगतात, म्हणजे धीटपणा हा त्यांच्यात एक हे वाढला, विकसित झाला.
विकसित झालं.
तसेच मुलं वाचनाकडे वळली. साने गुरुजींचं पुस्तक मी माझा सेवामयी पुरस्कार मला जो मिळाला 5,000चा, त्याच्यातून मी 30 मुलांना पुस्तकं घेतली आणि ती मुलांना पुस्तकं दिली. त्याच्यातून त्यांना वाचनाचा एक छंद लागला. आणि समाजासाठी माझी कुठे गरज असेल, आता कोरोनाच्या काळात हे केलं, कोरोना सेंटर गेलं, काय म्हणतात ते,
कोरोना सेंटर केलं तिथं.
हां, त्याच्यात बेड लागतात, मग बेडसाठी मी माझी जबाबदारी उचलली. ऑक्सिजन प्लांट उभारला गेला, त्याच्यासाठी आम्ही हे केली. म्हणजे जिथे माझी ॲम्ब्युलन्स घ्यायचं ठरलं तिथे हे दिली, देणगी दिली मी. म्हणजे समाजासाठी सुद्धा असं आम्ही काम करत असतो. त्याचा कुठेतरी त्यांनी हे करून मला हा पुरस्कार दिला.
संदेश तुम्ही काय द्याल आता की सर्वांना, की काय तुमचा एक छोटासा संदेश की काय म्हणजे हे असं झालं तर छान होईल, आनंददायी होईल जीवन.
मी ज्या समाजात राहते त्या समाजाचं मी काहीतरी देणं लागते आणि ते देणं देण्यासाठी जेव्हा जेव्हा संधी येते त्यावेळी आपण मागे हटायचं नाही. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आपण जो मिळवतो त्याच्यातलं एक 25 पैसे तरी त्याच्यातून पुस्तकं घ्यावीत, खरेदी करावीत आणि पुस्तकं वाचावीत. ते आपलं जीवन खूप समृद्ध करतात आणि मी तसं करत असते. आपल्या जवळजवळ सिंधुदुर्गातले जे कोण नवीन पुस्तक ज्याचं ज्याचं येईल त्याचं पुस्तक मी स्वतः खरेदी करते, वाचते आणि त्यांना अभिप्राय देते. म्हणजे वाचन आपलं असलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे.
खूप छान, अतिशय नैसर्गिकपणे तुम्ही तुमचे भावभावना मांडल्यात. तुमच्या उद्बोधनसुद्धा म्हणजे या मुलाखतीमधनं मला कल्पना आहे की अशा व्यक्तिमत्वांच्या एका एपिसोड्समध्ये किंवा एका भागामध्ये ही व्यक्तिमत्व किंवा कुठलीच व्यक्तिमत्व ही संपू शकत नाहीत, पण एक आपल्याला कुठेतरी त्यांची चुणूक आणि त्यांचे जे विचार आहेत ते ऐकायला मिळाल्यानंतर आपल्यामध्ये ती बीजं कुठेतरी रोवली जातात. देवयानी मॅडम, तुमचा वेळ दिलात तुम्ही आपली सिंधुनगरीच्या नारी रूपेण संस्थिता या दुसऱ्या पर्वातल्या आपल्या सातव्या भागासाठी तुम्ही वेळ दिलात म्हणून मनापासून धन्यवाद.
धन्यवाद दादा, माझी तुम्ही मुलाखत घेतलात, खूप खूप आभारी.
तर या होत्या देवयानी आजगावकर मॅडम. त्यांनी आपल्या नारी रूपेण संस्थितामधून आज एक उच्च श्रेणी मुख्याध्यापिका आणि तिनं जो विचार करत करत आणि वाचन करत करत जे स्वतःला विकसित करत इतरांना विकसित करायचा ध्यास जो धरलेला आहे आणि एक तो रचनाबद्ध ध्यास आहे, त्या संदर्भात त्यांनी आपल्याला माहिती दिली. मायमाऊली सबलीकरण संस्था मालवण यांच्या सहयोगाने आपली सिंधुनगरी प्रस्तुत या मुलाखत मालिका तुम्ही अशीच बघत राहाल. आजचा भागही तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो. धन्यवाद.